हाय हॅलो नमस्कार, मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला तुमच्यासोबत कुठली रेसिपी, कुठला ब्लॉग नाही शेअर करणार आहे. तर आज मी तुमच्यासोबत अशी गोष्ट शेअर करणार आहे, जे नवीन यूट्यूबर आहे, ज्यांनी नवीन यूट्यूब चॅनल खोललेला आहे, तर त्यांच्यासाठी खूप अशी महत्त्वाची आहे. जे माझ्यासोबत घडलं आणि जे माझ्यासोबत झालं तसं तुमच्यासोबत होऊ नये म्हणून एक छोटासा असा मी प्रयत्न करत आहे. तर त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. तर अभि गेलेला आहे स्कूलला आणि अभिला घ्यायला मी चालले होते. तर सहज बसले होते फोन बघत, तर म्हणजे थोडंसं यूट्यूबबद्दल बघत बसले, माझ्या चॅनलचं पाठीमागं झालेलं ते. आणि मग अभिला पण घ्यायला जायला उशीर होता, तर म्हटलं चला थोडंसं तुमच्यासोबत शेअर करावं जे माझ्यासोबत घडलं ते. तर झालं असं की मी मागच्या वर्षी एक वर्ष कंप्लीट झालं, तर मागच्या वर्षी मी चॅनल चालू केला. तर आता चॅनल चालू केलं म्हणजे स्वतःचं काहीतरी दोन पैसे कमावे आणि स्वतःचं काहीतरी एक अस्तित्व निर्माण व्हावं किंवा चार लोक आपल्याला ओळखावेत म्हणून असं एक म्हणून तर मी यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं. आणि खरं तर नवीन यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं की मला काहीच माहिती नव्हती, कसं व्हिडिओ अपलोड करायचे, कसं करायचं, काहीच म्हणजे काहीच माहिती नव्हतं. आणि बोलायला सुद्धा मला अजिबातच येत नव्हतं. आता तरी मी चांगले बोलते. तुम्ही जर माझे पाठीमागचे व्हिडिओ बघितले असेल ना तर तुम्हाला कळेल की मी कसं बोलत होते. मला असं की पहिल्यांदा मी 4 महिने माझे तर म्हणजे व्ह्यूज येतच नव्हते आणि 4 महिने माझे असेच गेले, व्हिडिओ अपलोड कर अपलोड कर, व्ह्यूज येतच नव्हते. थोडेसे 400-500 400-500 300-400 असे व्ह्यूज यायचे. लॉंग व्हिडिओला तर अजिबातच येत नव्हते, शॉर्ट व्हिडिओला तरी येत होते, तर लॉंग व्हिडिओला अजिबात येतच नव्हते. तर मग नंतर 4-6 महिने माझे असेच गेले आणि 6 महिन्याच्या नंतर मग मला अचानकच म्हणजे जास्त जास्त व्ह्यूज यायला लागले. तर 6 महिन्याच्या नंतर मग मला एवढेच छान असे व्ह्यूज आले ना, तर 6 महिन्यामध्ये माझे 1000 सबस्क्राईब कंप्लीट झाले. आणि मग त्यानंतर व्ह्यूज पण छान येत होते. टोटल जवळपास 70,000 पर्यंत माझे व्ह्यूज गेले होते. आणि शॉर्ट व्हिडिओला आणि लॉंग व्हिडिओला जवळजवळ 15,000 असे व्ह्यूज गेले होते. तर म्हणजे एवढं छान चालू होतं. मग त्यानंतर 1 वर्ष झालं, मार्चमध्ये माझ्या व्हिडिओला म्हणजे चॅनलला 1 वर्ष झालं होतं आणि 1 वर्ष झालं छान असं म्हणजे सेलिब्रेशन झालं नाही का. आणि मग त्यानंतर एप्रिलमध्ये मी एवढी आजारी पडले ना, तर खूपच आजारी पडले होते. तर समजा चॅनलला कसं चालवायचं तेच कळत नव्हतं, म्हणजे खूप आजारी पडले होते. मग गावाला गेले, गावाकडं ट्रीटमेंट वगैरे केली, तर खूप असे प्रॉब्लेम झाले. मग त्यामुळे माझा 1 महिना व्हिडिओमध्ये गेलाच नाही, म्हणजे व्हिडिओ टाकल्या गेलेच नाही कुठल्या चॅनलवर. आणि कसं माझ्याशिवाय कोणी येत नव्हते, तुम्हाला तर माहिती आहे मला सपोर्ट करणारं कोणच नाही आहे. तर घरात आम्ही तिघेच असतो आणि अभि छोटा आहे आणि यांचं तर यांना तर काही घेणं देणं नसतं, म्हणजे त्यांचं त्यांचं काम असतंय. तर त्यामुळं मग त्यांना वाटते की तुझं तुला काय करायचं ते कर. तर त्यामुळे मग माझं चॅनल चालवायला कोणच नव्हतं, मग मी माझे व्हिडिओ टाकणं झालंच नाही. आणि त्यानंतर मग एक महिना असा गॅप पडला आणि पुन्हा स्टार्ट करायचं म्हटलं की मग त्याला मी व्हिडिओ टाकायला लागले. आणि तुम्हाला सांगते अचानकच एवढे व्ह्यूज कमी झालेत ना, तर 400-500च्या पुढं माझे व्ह्यूजच जात नाही आहे शॉर्ट व्हिडिओला. आणि लॉंग व्हिडिओला तरी बरे बरे थोडेसे येतात ते, एवढे पण नाही, पण मग अजिबातच व्ह्यूज येणं झाले. एवढं टेन्शन आलं, एवढं टेन्शन आलं, असं वाटलं की चला आता यूट्यूब सोडूनच द्यावं. तर असं वाटतं आपण एवढी मेहनत करतो, एवढे कष्ट करतो, जे यूट्यूबवर आहे त्यांना सगळ्यांना माहितीच असेल की किती कष्ट करायला लागते एका व्हिडिओ मागं, एका याच्या मागं किती खूप सारे कष्ट असतात. आणि जे गृहिणी आहेत त्यांना तर खूपच असं अवघड होऊन जातं, कारण की घरची कामं असतात, मुलं असतात, एवढं सगळं बघून यूट्यूब बघायचं म्हटलं की खूपच असं अवघड होतं. आणि त्यात एवढं करून जर व्ह्यूज येत नसले, सपोर्ट भेटत नसलं तर खूपच म्हणजे असं हे होऊन जातं. पण असू दे, तर आपण प्रयत्न सोडायचे नाही. तर मग माझं तुम्हाला एवढं सांगणं आहे की अगोदर समजा आपलं यूट्यूब चॅनल स्टार्ट झालं ना तर मध्ये गॅप कुठलाही घेऊ नाही, कारण की मी बरेच व्हिडिओ बघितले, त्यामध्ये सांगितलं की एकदा तुम्ही गॅप घेतला ना तर तुमचं म्हणजे चॅनल थोडंसं लॉसमध्ये जातं किंवा थोडंसं हे होतं, त्यामुळं मग कुठला पण गॅप घेऊ नये असं सांगितलं होतं. तर मग मी पण तुम्हाला ते सांगेल, जर नवीन जर यूट्यूब चॅनल स्टार्ट केला असेल तर तुम्ही नक्कीच हे करा, कंटिन्यू व्हिडिओ टाकत जा. सकाळ जो टायमाला असेल तो दिवसाआड का होत नाही, रोज का होत नाही, पण एक व्हिडिओ टाकत जा जे आहे ते. तर अशाने व्ह्यूज व्यवस्थित येतील आणि चॅनलची पटकन लवकरात लवकर ग्रोथ होईल. तर माझ्या चॅनलचं आहे असं, तर बघू म्हटलं चला थोडासा प्रयत्न करत राहायचा, जोपर्यंत येईल तोपर्यंत प्रयत्न करत राहायचा, प्रयत्न सोडायचे नाही. आणि आजकाल माहिती आहे का यूट्यूबवर कसं झालेलं आहे, जर कुणाचे भांडणं असले किंवा कुणाचं काही इंटरेस्टिंग असतं तर लोकांना आजकाल ते बघायला आवडतं. आणि ते असले की, आणि तुम्ही बघू शकता की जे तसले आहेत किंवा याचे त्याचे भांडणं आहेत किंवा दुसरं काय असलं की त्याला खूप असे व्ह्यूज गेलेले आहेत, चक्क मिलियनमध्ये व्ह्यूज गेलेले आहेत. तर कुठलं कंटेंट नसतं त्यांच्याकडं, आपले असेच बोलून व्हिडिओ टाकता कसले पण, तरी पण तुम्ही त्यांना, मला कुणाला नाव ठेवायचं नाही आहे की कुणी असं तसं, पण मग मला असं वाटतं मी एवढी मेहनत करते आणि माझ्या याला व्ह्यूज काय येत नाही, तर मला असं वाटतं की माझ्याकडनंच काही चुकत असेल. आणि शेवटी जे नशिबात असतं तेवढंच भेटत असतं. तर आपण प्रयत्न करायचे नाही, आपण हार मानायची नाही. आता माझ्या आयुष्यामध्ये जे आहे मी ते तुमच्यासोबत शेअर करत असते. एका गृहिणीच्या आयुष्यात काय असतं, घर, मुलं आणि स्वयंपाक एवढंच असतं. आणि एवढं सगळं बाजूला ठेवून ती जर काहीतरी करण्याचा प्रयत्न करत आहे, ते थोडंसं पुढे जाण्याचा प्रयत्न करत असेल तर मला तरी वाटतं नक्कीच हे योग्य आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जे गॅप घेतला होता त्यामुळं पण तसं झालंय.
तर असं मी एवढं सांगाल की कुठल्याही याच्यामध्ये जर नवीन यूट्यूबर, आता बऱ्याच बायकांना वाटतं की आता की आपण काहीतरी करावं, नवीन यूट्यूब चॅनल स्टार्ट करावं, थोडंसं काहीतरी कमवण्याचा प्रयत्न करत आहे. तर त्यांना मी एवढं सांगेल की मध्ये जर कुठलाही गॅप घेऊ नका तुम्ही. एक दोन दिवस ठीक आहेत, पण महिना आणि 15 दिवस असा बिलकुलच पण घेऊ नका. तर माझा व्हिडिओ बनवण्याचा एवढाच उद्देश होता की जे माझ्यासोबत घडलं ते इतरांसोबत नको घडायला. ते सगळेजण खूप मेहनत करतात, जे यूट्यूबर आहे ते खूप खरंच म्हणजे खूप मेहनत करतात. आता मला माहिती आहे की माझ्यावरून मी बघते किती मेहनत असते, की त्याच्यामागे किती कष्ट असते. आणि त्याच्यामध्ये जर आपण जर गॅप घेतला, आपल्याला काही गोष्टी माहीत नसत्या, नवीन नवीन असते तेव्हा. मला पण काही गोष्टी माहीत नव्हत्या, मला असं माहीत नव्हतं पहिले की मध्ये असं गॅप घेतला नंतर पुन्हा स्टार्ट केलं की हे होत नाही. तर त्यामुळं मग मी माझं एवढं काय माहिती नव्हतं, माहिती असतं तर मग मी थोडंसं अगोदरच तयारी करून ठेवली असती नाही का. म्हणजे थोडंसं कोणाला सांगितलं असतं की बाबा माझं चॅनल चालवा किंवा असं. तर आजारी पडल्यावर पण मग खूपच असं टेन्शन येतं, असं वाटतं नाही का, की म्हणजे आजार पण तेवढ्यात आजार असले की माणसाला काही सुचत नाही, सुधरतच नाही कुठल्या गोष्टी. तर त्यामुळं मग तर चला मी एवढंच लास्टला मी एवढं सांगेल की नक्की व्हिडिओ म्हणजे कंटिन्यू करत जावा तुम्ही आणि व्हिडिओ टाकत जावा, कंटिन्यू टाकत जावा. आज ना उद्या व्ह्यूज येईल, आज ना उद्या सक्सेस नक्कीच भेटेल. तर आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा, खूप सारं प्रेम करा, खूप सारे आशीर्वाद द्या. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.